ए अरे, खर्च करा ना कोणतरी राव.
काय खर्च काय? आपण नाही करू शकत भाऊ, आपल्याकडे नाही पैसे बिसा काय.
कर ना खर्च, त्याला काय होतं?
नाही हो.
तू लायकी का खर्च करायची? तू काहीतरी भिकारीच आहे पाहिलं बसून.
ए तू गप, तुला काय कळते? माझा भाऊ आहे ना, तो खर्च करून घेईन मला.
ए चल ए, काय आहे तुला? चल, मी करतो खर्च, चल.
आपण नाही व्हेज बीज खात काही, आपल्याला नॉन व्हेज लागत फक्त हा.
काय नॉनव्हेज खायचं तुला? चला मग साकूरला.
अरे काय साकूरला जायची गरज आहे? आपल्या टाकळी ढोकेश्वर मध्ये आसरा खानावळ झाले, शाखा क्रमांक 3. चला.
ओ, एक स्पेशल थाळी द्या तुमची.
मामू, बसायला मटन थाळी 3 स्पेशल लावा.
आयला लई भारी वास येतोय राव. याला लई क्वालिटी भारी राव.
शेट, कसं काय वाटली क्वालिटी?
एकच नंबर. नाद करता का? एकदा यावाच लागतंय. एकच नंबर जेवण झालं राव. आता मी मेलो ना तरी चालन बुवा.
शेट, क्वांटिटी आणि क्वालिटी तर आपल्याकडे तेवढी.
नाही, खरंच नाद आहे राव.